आमदार रोहित पवारांसाठी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे सूचक विधान. अजित दादांची फसवणूक झाली, तू सांभाळून राहा. राज्याच्या राजकारणात अजित पवारांच्या वेगळ्या भूमिकेमुळं पवार कुटुंबातील मतभेद चव्हाट्यावर आले आहेत. आमदार रोहित पवारांचे वडील राजेंद्र पवार यांनी जुन्या आठवणींना उजाळा देत शरद पवारांनी मला रोखलं नसतं तर त्यावेळेसच फूट पडली असती असा गौप्यस्फोट केला. तसेच महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी आमदार रोहित पवार यांना चौकशीला सामोरे जाण्याचा इशारा दिलाय.
त्यांनी काय विधान केलं माहीत नाही, परंतु मला वाटतं रोहित पवारला तो सूचक इशारा असला पाहिजे की फार धावपळ करू नको. जसं अजितदादाची फसवणूक झाली तर तुझी सुद्धा फसगत झाल्याशिवाय राहणार नाही, हेच मला वाटतं त्यांच्या वक्तव्यातून त्यांना सूचित करायचं होतं मला, असं माझं मत आहे. I don't know. गुन्ह्याच्या संदर्भात हा काही मुद्दाच नाही आहे. तुम्ही जे बेताल वक्तव्य केलेलं आहे, तुम्ही एकदा वक्तव्य केल्यानंतर जाहीरपणे पुरावे मांडा ना की तुम्हाला विरोधी पक्षाचा तुम्ही कोणाचे नातू आहेत म्हणजे तुम्हाला काही ते लायसन मिळालं नाही आहे. पूर्वी आजोबा कधी कधी असे विधान करायचे, पण मला वाटतं नातवाने जो परंपरा पुढे चालू ठरवलेली आहे, तुम्ही भान ठेवलं पाहिजे विधान करताना. माध्यमाशी बोलता पुरावे द्या, एवढीच माझी अपेक्षा आहे. आम्ही ऑलरेडी आमच्या महसूल विभागाच्या मार्फत गुन्हा दाखल करण्यासंदर्भात कार्यवाही सुरू केलेली आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे पुरावे असतील तर पुरावे द्या, नाही तर जी काही उद्या कायदेशीर प्रक्रिया आहे त्याला सामोरे जा. असं आहे की मनोज जरांगे पाटील त्यांना खरं म्हणजे समाजानं फार मोठं आदरस्थान दिलं होतं, पण मला आता असं वाटायला लागलंय जरांगे पाटलांना मला सांगितलं पाहिजे की मी म्हणजे मराठा समाज आहे हे त्यांनी डोक्यातून काढलं पाहिजे. आता मराठा समाजाच्या भावनेशी खेळायचं बंद केलं पाहिजे. तुम्ही जे बेताल विधान आदरणीय आमचे नेते फडणवीस साहेबांच्या बाबतीत केलंय हे कोणत्याही शिष्टाचाराला धरून नाहीये. मला वाटतं आजच्या संस्कृतीला धरूनच नव्हतं ते. आणि तुम्ही इतक्या बेफाम म्हणून कामाला लागला. आणि जर विधानसभेच्या दोन्ही सभागृहानं, विधान परिषदेच्या दोन्ही सभागृहानं आरक्षण देण्याचं मान्य केलंय, आज आपण GR काढले, आता तुम्हाला मान्य नाही आहे म्हणजे काय समाजाला मान्य नाही असं नाही ना. तुम्ही म्हणजे समाज नाही आहे. तुम्हाला आम्ही आंदोलनाकरता समाज मराठा समाज म्हणून तुम्हाला लोकांनी पाठबळ दिलं, पण आता मला वाटतं तुमचं खरं रूप जे आहे की तुम्हाला या मराठा समाजाच्या भावनेवर त्यांच्या भावना आरूढ होऊन तुम्हाला स्वतःचा काही इंगित साध्य करायचं आहे, पण मराठा समाज एवढा भोळा नाही आहे. तुमच्या आता कोणत्याही प्रलोभन, कोणत्याही तुमच्या काय भूमिकेला समाज बळी पडणार नाही. प्रसंगी त्या समाजाला, समाजाच्या बाबतीमध्ये ती जागृती करण्याचं काम सुद्धा मी घ्यायला तयार आहे. योग्यच होती ना शेवटी. मनोज जरांगे कोणाची स्क्रिप्ट वाचतात? मी कालच सभागृहात म्हटलंय की तुम्ही तुतारी वाजवता तर हातात मशाल घेतलेली आहे. कारण दुर्दैवानं ज्यावेळी घटना घडते एका दिवशी दगडफेकीची, ती दुर्दैवी घटना होती. लगेच आपले जाणते राजे जातात, लगेच शिवसेनेचे नेते जातात, उद्धव ठाकरे जातात. हे कशाच होतं काय? ते फुल्ली ऑर्केस्ट्रेट आणि प्लॅन होतं असं समोर यायला लागलेलं आहे. म्हणून जर तुम्ही त्यात नाही आहेत तर घाबरण्याचं कारण नाही. म्हणून SIT असं नेमलेली आहे की यांच्या स्क्रिप्ट कोणली इथं, यांचे मोबाईल रेकॉर्ड्स तपासावं लागतील, यांच्या कोणी षडयंत्र रचलेलं आहे, त्या रात्री म्हणून मनोज जरांगेच्या घरी कोण गेलं होतं, त्यांना कुठे आणून परत बसवलं उपोषणाला, याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे ना. हे दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे.